तोंडाला रुमाल बांधून सोन्याच्या दुकानात भर दिवसा सशस्त्र दरोडा गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे आता सिडको एका सोन्याच्या दुकानात सशस्त्र दरोडा पडल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे चोट्याने सोन्याच्या दुकानातून वीस ते पंचवीस तोळे सोने चोरल्याची माहिती समोर आली आहे नाशिक पोलिसांकडून दरोडेखोरांचा शोध घेतला जात आहे याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिक शहरातील सिडको परिसरात असलेल्या एका सोन्याच्या दुकानात भरदिवसा दरोडा टाकण्यात आला दोन बंदूकधारी दरोडेखोरांनी तोंडाला रुमाल बांधून सोन्याच्या दुकानात प्रवेश केला यानंतर कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दुकानातून वीस ते पंचवीस तोळे सोने चोरी केली यानंतर दोघेही दरोडेखोर दुचाकीवर पसार झाल्याची माहिती मिळत आहे घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून नाशिक पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत भरदुसा सोन्याच्या दुकानात दरोडा पडल्याने नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे नाशिक शहरातील लांबड पुरुषी हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील आ... शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला जणं दुकानात आले त्यांनी धाक दाखवून एक वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेलेत बाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची तपाससाठी रवाना करण्यात आहे बसलेली होती मी हे पण दुकानात होती मी पण दुकानात होती मग त्याच्यातनं एक जन वर आलं एक जन मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे वा असतील म्हणून मी इथे उभी राहिली बघितलं तर बाहेर पण एक एकदान होतं दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं मग माझ्या लगेच लक्षात आलं मास्क घालून करी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत तो माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल उभं राहायचं बिलकुल पुढे हालचाल करायची नाही बाहेर बो बघायचं पण नाही कोणाला बोलवायचं पण नाही कोण त्यांवायचे पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही आणि मध्ये गेलं जेवढं पण सामान होतं ना दुकाना, दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेलं आणि ही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बिरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन नाशिक